श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. भगवान हनुमान आजही पृथ्वीवर भौतिकरित्या विराजमान आहेत अशी भाविकांची श्रद्धा आहे. भगवान हनुमानाचं नाव घेतल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, भूत, पिशाच पळून जातात असं म्हणतात. म्हणून तर hanumanchalisa लिहिणारे तुलसीदास यांनीही भगवान हनुमानाला संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमान बलबीरा असं म्हटलं आहे. याचा अर्थ असा आहे की भगवान हनुमानात सर्व प्रकारच्या वेदना आणि दुःख दूर करण्याची क्षमता आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार chaitrapornima तेवीस एप्रिलला पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिलला म्हणजेच दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार यंदाची हनुमान जयंती मंगळवार तेवीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून बजरंगबलीची पूजा करावी. शुभ मुहूर्त पाहून हनुमानजीची पूजा करा. यासाठी सर्वात आधी ईशान्य दिशेला आपण एक चौरंग मांडावा, त्यावरती लाल कापड पसरवा. हनुमानजीची पूजा करताना बाजूला भगवान श्रीराम यांच्याही फोटोची पूजा करावी. भगवान हनुमानाला लाल आणि भगवान राम यांना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा. देवाला नैवेद्य दाखवताना लाडूंबरोबर तुळशीची डाळही अर्पण करा. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे दुःख, अडचणी, संकटे हे दूर होतील. भरपूर वेळा असं होतं की आपण एखादं काम करायला गेलो आणि ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अगदी भरपूर अडचणी अडथळे येतात, मग ते काम कुठेतरी पार पडतं. काही जणांचं असं होतं तर कोणतंही काम करायचं असो, अगदी साधं जरी काम असलं ना तरी त्यामध्ये अडचणी आल्याशिवाय ते काम पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई असते. तर हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी एक दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आपल्याला या दिवशी हनुमानजीच्या मंदिरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी तुम्ही एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. जो पण दिवा आपण घेणार आहोत तो आपल्याला परत घरी आणायचा नाही, त्यामुळे तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. कणकेचा दिवा घेतल्यानंतर आपल्याला अकरा उडीद डाळ घ्यायची आहे, तसेच अकरा लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला अकरा गुलाबाची फुले घ्यायची आहे. आपल्याला एक बनारसी पान घ्यायचं आहे आणि चमेलीचं तेल घ्यायचं आहे. आता हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण हनुमानजीचं मंदिर असेल तिथे आपण हे सर्व घेऊन जायचं आहे. प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपण थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. अगदी अकरा तांदळाचे दाणे टाकले तरी पण चालते. तांदूळ टाकताना तांदूळ हे अख्खे असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी घ्यायची आहे.
आता अकरा तांदळाचे दाणे टाकल्यानंतर आपल्याला त्याच दिव्यामध्ये अकरा लवंग टाकायचे आहे. लवंग देखील साबूत लवंग टाकायचे आहे. हे लवंग टाकल्यानंतर आपल्याला एखाद्या द्रोणमध्ये बनारसी पान घ्यायचं आहे. तसेच अकरा गुलाबाची फुले त्यावरती अर्पण करायची आहे आणि अकरा उडदाचे दाणे देखील आपल्याला त्यावरती अर्पण करायचे आहे. आणि हे सर्व आपल्याला हनुमानजींपुढे ठेवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती हनुमानजींना सांगायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या संकटात असाल, त्या संकटातून तुम्हाला मार्गच मिळत नसेल, अगदी एक संपलं की दुसरं संकट हे तयारच राहत असेल किंवा आणखीन पण काही अडचणी असतील, मग पैशाच्या असो किंवा घरामध्ये आजारपण असेल किंवा लग्न जमत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, जे असेल ते तुम्हाला hanumanjiंना सांगायचं आहे. आणि नंतर हे अर्पण केल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये बसायचं आहे किंवा मंदिरामध्ये जर भरपूर गर्दी असेल तर मंदिराच्या बाहेर बसायचं आहे. तुम्ही हनुमान चालिसाचं अकरा वेळा पठण करायचं आहे. तसेच sunderkand देखील आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. आता मंदिरामध्ये जर तुम्हाला हनुमान चालिसा पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपल्याला हनुमान चालिसा अकरा वेळा म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हणताना अगोदर खाली आसन टाकावे आणि मगच तुम्ही हनुमान चालिसा अकरा वेळा म्हणायचा आहे. तसेच आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आपला उजवा हात त्या तांब्यावरती ठेवायचा आहे. हनुमान चालिसाचं अकरा वेळा पठण करायचं आहे आणि नंतर हे जे काही पाणी आहे ते घरामधील सर्वांनी ग्रहण करायचं आहे. अगदी घरातील छोटी मुले असो किंवा मोठी माणसे असो, प्रत्येकाला आपल्याला हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे त्यांना देखील हनुमानजींचा आशीर्वाद मिळेल व कुणाच्या मनामध्ये नकारात्मकता असेल किंवा आजारपण असेल, इडापिडा असेल, नजरबाधा झालेली असेल, कोणती पण गोष्ट असो ती दूर होईल. सर्व संकटांतून मार्ग हा नक्कीच निघेल. तसेच यामध्ये उरलेलं जे काही पाणी आहे थोडंसं पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे आपण हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे जर आपल्या घरामध्ये देखील कोणतीही नजरबाधा किंवा इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होईल. भरपूर जणांना साडेसाती असते, त्यामुळे कोणतंही काम हे व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अडचणी अडथळे आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी तर हा उपाय आवर्जून करायचाच आहे. तसेच अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तुम्हाला जर हनुमान चालिसा म्हणता येत नसेल किंवा अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल. पण जेव्हा आपण श्रवण करत असतो तेव्हा देखील आपला जो उजवा हात आहे तो तांब्यावरतीच पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याचे फळ हे नक्की मिळेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच हा उपाय फक्त आणि फक्त हनुमान जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.